ह्या दोन मोर्चांमध्ये, आंदोलनांमध्ये एक झालेले आणि ह्या दोन्ही आंदोलनांमध्ये, मोर्चांमध्ये आपण शंभर टक्के यश मिळवून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढंच म्हणतो की ज्या पद्धतीने आपण ह्या दोन गोष्टींवरती एक आलो, त्या पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये, येणाऱ्या प्रत्येक मोर्चामध्ये, येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये आपण एकत्र येऊ. आणि जर आपण एकत्र येऊन लढलो तर आपल्याला सत्तेत येण्यापासून कोणाचा बाप सुद्धा थांबवू नाही शकत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मित्रांनो, आपण अजून एक गोष्ट समजून घ्या की आपण सगळे सोशल मीडिया बघता, आपण सगळे पेपर वाचता, आपण सगळे टीव्ही चॅनल सुद्धा बघता आणि आपण सगळं जमिनीवरती राजकारण काय चालू आहे ते सुद्धा समजून घेता. आणि आपल्यामधल्या सगळ्या राजकीय समज असलेल्या लोकांना, आपल्यामधल्या सगळ्या जाणकारांना एक गोष्ट कळून चुकलेली आहे की आता महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचा धाक आलेला आहे, धाक. आणि ह्या राज्यामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये आता कोणता पक्ष असेल ज्याच्या धाकामुळे भाजप मागे जातं तर तो फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि अजून कोणताही पक्ष नाही. आणि प्रत्येक आंदोलन असेल, प्रत्येक मोर्चा असेल, प्रत्येक मुद्दा असेल, प्रत्येक गोष्टीवरती आंदोलन कोणी केलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडीने केलं. पूरग्रस्तांच्या मदतीला कोण धावून गेलं तर ते वंचित बहुजन आघाडी आहे. अदानीच्या विरुद्ध कोणी मोर्चा केला तर ते वंचित बहुजन आघाडी. गायरांचं आंदोलन जर कोणी उघडलं तर ते वंचित बहुजन आघाडीने केले. दुष्काळ परिस्थितीमध्ये जर कोणी आंदोलन केलं असेल शेतकऱ्यांसाठी तर ते वंचित बहुजन आघाडीने केले. कोरोना काळामध्ये उद्योग धंदे मंदिरं चालू करण्यासाठी जर कोणी आंदोलन केले तर ते वंचित बहुजन आघाडीने केले. कंट्रॅक्टी कामगारांच्या विरुद्ध जर कोणी आंदोलन केले तर ते वंचित बहुजन आघाडीने करून दिले. सोमनाथ सूर्यवंशींना न्याय कोणून मिळवून दिला? आणि या महाराष्ट्रामध्येच नाही तर या भारतामध्ये आर एस एसच्या कार्यालयावरती मोर्चा काढणारा पहिला पक्ष कोणता होता? आणि म्हणून मी म्हणतो मित्रांनो, वंचितांचा धाक आलाय, हा धाक असाच राहिला पाहिजे, एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय संविधान.